जानी, कुठं चाललोय रे?
डोंगरात.
काय वाघ दिसेल का आज?
पाहू ना आता, टाइम भेटेल तसा.
चालेल, चालेल, बघू ना.
लय टाइम झाले होते, बाहेर येतो ना.
बघू, दिसला तर पाहू.
कारण डोंगरात
वाघधोंडी का जायचं का?
हा, वाघधोंडी जाऊ.
चालेल.
लागलं का मग बरोबर डोंगर येईल.
हा, इकडं डोंगर बा, हा डोंगर. वाघधोंडी चालू आहे, बघू वाघ दिसला तर कच्च्या रस्त्याने. पोपट आहे वाटतं इकडे बघ. पोपट, पोपट
आहे. थांबायचं का?
नाही, नाही, जाऊ दे, चल. टाइम झालाय वाघाचा, लवकर चल. हा डोंगर. जायचं का वाघधोंडी का?
हा, जाऊ ना. आता आहे ना, थोडासा पाहू, कारण त्याचा टाइम झालाय बाहेर निघायला.
काय वाघाचा?
हा.
असं आहे का?
हा, 4-5 वाजता लगेच बाहेर निघतो.
एवढ्या लवकर खाली येतो?
हा.
आईला, आता तर 5:30 वाजायला आले.
हा का? मग पाहू आता, नाही तर मग इकडून लांबूनच पाहू मग.
लांबूनच बघायचं?
हा, मग आता काय जातो त्याच्या.
काय वाघधोंडी काय?
हा?
वाघधोंडी काय राहतं?
धोंडी म्हणजे ते त्याचं घर आहे त्या.
घर आहे का?
हा, मग त्याला हा.
काय जंगलात का? कुठं इडं का?
हा, इडं आज समोर.
समोरच का?
हा, समोर.
हा, काय दगड आहे का काय?
दगडात, दगडात मस्त ते डायरेक्ट घर आहे, डायरेक्ट भर पावसाळ्यात पाणी लागत नाही त्याला.
किती मोठा दगड आहे?
लय मोठा दगड आहे.
लय मोठा आहे का?
हा, आपले एक घर होईल चांगलं आहे, दोन चार खानाचा घर.
एवढा मोठा दगड आहे?
हा.
लय मोठा आहे रे.
मग.
मग जायचं का नाही?
झाला आता ते बाहेर निघेल असं मग.
या टायमाला बाहेर निघतो का?
निघतो मग.
अरे बापरे. मग
वाघाच्या घरी जायचंय म्हणल्यावर काही.
म्हणजे आता रिस्क आहे का वाघाच्या घरी जायला? आईला, मग जायचं का नाही?
काय आपलं पाहुणचार करेल.
पाहुणचार करायचा आहे का?
हा, पाहुणचार करा, आपला पाहुणचार करेल तो.
आईला बघ.
नंतर नाही ना आपण आलो का मग वाटलं डायरेक्ट ठिकाणी जाऊ.
नंतर हा. चालेल, चालेल.
कारण आता या टायमाला जायला म्हणजे थोडंसं रिस्कीच आहे.
या टायमाला निघतो का बाहेर?
हा.
आईला, दिवस पण गेलाय, रिस्क घेऊन घ्यायची का नाही?
तेच ना राव. बरं, आपले काही हे नाही.
ठराविक असतो का वाघ?
मग ठराविक म्हणणं 100.
किती, एक दोन किती?
हे आता ते असले तर दोन चार राहते डायरेक्ट.
बापरे. मग थोडा वेळ थांबायचा का?
थांबू ना.
चालेल, बघू. हे कोणत्या रस्त्याने येतो?
मग त्या रस्त्याने जाऊ ना आपण, थांबून त्या रस्त्याला बरं आलं म्हणजे अचानक भेटलं तर, नाही तर ते जंगला जंगलातूनच फिरत राहते.
खाली येत असेल ना धरणा का?
नाही ना, हा, धरणा येतो ना.
कोणत्या रस्त्याने जातो?
हा काय?
कोणते?
रस्ता.
या रस्त्यानं?
हा.
चालेल, लय जवळ आहे मग.
परत तो तिकडचा एक रस्ता आहे.
तिकडे आहे का?
हा.
अरे बापरे. मग कुठं थांबायचं आपण?
आपण इकडंच कुठेतरी थांबू.
हा.
तर आहे ना, आता एक काम करू आपण, तर तिकडे जाऊन येऊ.
जानी, दिवसही गेलाय.
दिवस बुडला म्हणजे आता.
आपल्याला
वाघाच्या नादी लागायचा, वाघ धोंडी का जायचं नाही.
आपण काय वाघ नाही.
हा, चलायचं घरी मग.
मग घरी जाऊन आता.
चल घरी मग.
काय कुठं आता?
पुढच्या टायमाला पाहू वाघ धोंडी का जाऊन.
त्याच्या गेले घरी जाऊन.
चल मग.
चहा पाणी करू.
हा.
म्हणजे थोडं लवकर येऊ, म्हणजे मग काही नाही द्यायला आपल्याला काय वाटणार नाही.
चालेल ना मग.
चल मग.
चल जाऊ, नाहीतर याचा वाघ.
हा.
<laughs>